महावितरणच्या विजेच्या धक्क्यामुळे बांधकाम मजुराचा जीव धोक्यात. नवीन नाशिक माताजी चौक परिसरात विनायक चव्हाण यांच्या घराचे बांधकाम ठेकेदार माणिक बनसोडे यांनी घेतलेले आहे. याच कामावर आज दिनांक 13 मे दुपारी 12 वाजेच्या सुमारास बांधकाम प्लास्टर करण्यासाठी आलेला मजूर, नाव महादेव नारायण कोतकर, वयवर्ष 50, राहणार राजीवनगर, हा काम करत असताना अचानक लागलेल्या विजेच्या झटक्यामुळे गंभीर जखमी झालाय. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी या मजुरास त्वरित लाईफ केअर हॉस्पिटल लेखानगर येथे उपचारासाठी दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक सांगण्यात येत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस घटनास्थळी दाखल.
मी प्लास्टर करू लागलो, अचानकच पकडलं गेले मला. ते आम्ही दोघं तिघं होतं आणि जागेच उभं केलं. नंतर काय झालं, अचानकच सगळं गेलं, कळालंच नाही मला. हे दत्त चौकामध्ये झाली.
दत्त चौकात झाली. किती वाजता झाली?
ती 12 वाजता झाली.
कॉन्ट्रॅक्टदार कोण होतं?
माणिक बनसोडे.
माणिक बनसोडे का?
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.